लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकार यांच्याकडून जाहीर करण्यात आली आहे. आता लाडक्या भावाचे भविष्य देखील उज्ज्वल होणार आहे. राज्यातील एकावन्न हजार युवकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले असून तेवीस हजार प्रशिक्षणार्थी युवक नोकरीवर देखील रुजू झाले. युवकांना प्रत्यक्ष प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरी मिळावी तसेच त्यांच्यामध्ये रोजगार क्षमता वाढवावी आणि कौशल्यांचा विकास व्हावा या उद्देशाने युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लागू करण्यात आली आहे. त्यामुळे बारावी, आयटीआय, पदविका, पदवीधर तसेच पदव्युत्तर शिक्षण पात्रता असणाऱ्यांनी रोजगार महास्वयं गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर नोंदणी करावी. अठरा ते पस्तीस वयोगटातील युवकांसाठी ही योजना लागू आहे. बारावी उत्तीर्ण झालेल्यांना दरमहा सहा हजार, आयटीआय तसेच पदविका उत्तीर्ण झालेल्या युवकांना दरमहा आठ हजार तर पदवीधर आणि त्यापुढील शिक्षण घेणाऱ्यांना प्रतिमहा दहा हजार रुपये विद्यावेतन देण्यात येणार आहे.
लाडका भाऊ योजना हे मला अ, लाभ मिळावा अशी मी सरकारला विनंती करतो. अ, आपले एकनाथ शिंदे साहेब यांनी ही अ, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांचा आभार करतो की मला लवकरात लवकर ह्याची लाभ मिळावा अशी मी विनंती करतो. मी या योजनेचा अर्ज भरलेला आहे.
माझे नाव नागराज स्वामी आहे. माझं शिक्षण बारावी झालेलं आहे. लाडका भाऊ योजनेचं फॉर्म भरलेला आहे. तरी माझ्या शिक्षणाच्या उपयोगासाठी मला लवकरात लवकर पैसे मिळावे.
राज्यभरातून दीड लाख युवकांनी प्रशिक्षणासाठी नोंदणी देखील केली आहे. आता लाडका भाऊ योजना ही योजना राज्यात सफल होताना दिसत आहे. युवकांच्या हाताला काम मिळेल तसेच कौशल्य देखील विकसित होतील हाच या योजनेच्या पाठीमागील उद्देश आहे. कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभागामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत ही लाडका भाऊ योजना राबवली जात आहे.